नमस्कार मित्रांनो, काल सोळा मार्चला स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा हा पार पडला आहे. तर चला पाहूया या पुरस्कार सोहळ्यातील विजेत्या कलाकारांची संपूर्ण यादी. कोणाला कोणता पुरस्कार मिळाला आहे ते सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य स्त्री नंदिनी, लग्नानंतर होईलच प्रेम. सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य पुरुष तेजस, थोडं तुझं आणि थोडं माझं. सर्वोत्कृष्ट आई शुभा, आई आणि बाबा रिटायर होत आहेत. सर्वोत्कृष्ट वडील यशवंत, आई आणि बाबा रिटायर होत आहेत. सर्वोत्कृष्ट मुलगी मीरा, साधी माणसं. सर्वोत्कृष्ट भावंड पार्थ, जीवा, युग, काव्या, नंदिनी, आरुषी, लग्नानंतर होईलच प्रेम. सर्वोत्कृष्ट पती ऋषिकेश, घरोघरी मातीच्या चुली. सर्वोत्कृष्ट पत्नी मुक्ता, प्रेमाची गोष्ट आणि कला लक्ष्मीच्या पावलांनी. सर्वोत्कृष्ट खलनायक किंवा खलनायिका ऐश्वर्या, घरोघरी मातीच्या चुली आणि प्रिया, ठरलं तर मग. सर्वोत्कृष्ट त्रिकूट आकाश, भूमी, रागिनी, शुभविवाह. सर्वोत्कृष्ट सून जानकी, घरोघरी मातीच्या चुली. सर्वोत्कृष्ट स्टायलिश जोडी अर्णव ईश्वरी, तुही रे माझा मितवा. सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी अक्षय रमा, मुरंबा. सर्वोत्कृष्ट अनुरूप जोडी राया मंजेरी, एड लागलं प्रेमाचं. सर्वोत्कृष्ट सासू निरूपा, साधी माणसं. सर्वोत्कृष्ट सासरे सुधाकर, साधी माणसं. सर्वोत्कृष्ट धडाकेबाज सदस्य अबोली. सर्वोत्कृष्ट ग्लॅमर्स चेहरा पुरुष अर्णव, तुही रे माझा मितवा. सर्वोत्कृष्ट ग्लॅमर्स चेहरा स्त्री मानसी, थोडं तुझं आणि थोडं माझं. स्टार प्रवाह विशेष सन्मान उदे ग अंबे ही मालिका. सर्वोत्कृष्ट कथाबाह्य कार्यक्रम आता होऊ दे धिंगाणा. सर्वोत्कृष्ट निवेदक समृद्धी केळकर, मी होणार सुपरस्टार. सर्वोत्कृष्ट वेशभूषा लग्नानंतर होईलच प्रेम. सर्वोत्कृष्ट परीक्षक पसंती मालिका आई आणि बाबा रिटायर होत आहेत. सर्वोत्कृष्ट परिवार चांदेकर परिवार, लक्ष्मीच्या पावलांनी. सर्वोत्कृष्ट प्रेक्षक पसंती महामालिका ठरलं तर मग. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सलग दुसऱ्या वर्षी महाराष्ट्राची महामालिका ठरली आहे. तर ही होती विजेत्या कलाकारांची आणि मालिकेंची नावे. यापैकी तुमची आवडती मालिका कोणती आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.